बाजूला राहू दे, मी सिरीज चालू केली आहे, त्यात फायदा माझाच आहे. व्हिडिओ पण मिळतात आणि खायला पण मिळत आहे. आपण सुरू केलेल्या कोकणातील पारंपरिक रेसिपींना खूप छान प्रतिसाद देत आहात. तुमच्याकडे आपल्या कोकणातील पारंपरिक रेसिपी बनवण्याची कला किंवा रेसिपी माहिती असेल आणि ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून जगापर्यंत पोहोचवायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ईमेल ID आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिकडे कॉन्टॅक्ट करून आपली रेसिपी तुम्ही आपल्या चॅनलच्या मार्फत जगापर्यंत पोहोचवू शकता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवीन काहीतरी तुमच्यासमोर आणण्यासाठी एक कोकणातील पारंपरिक खाद्य संस्कृती ही सिरीज चालू केलेली आहे. आज मी आलो आहे वैभवी कुमठेकर यांच्या हातच्या पुरणपोळ्या बघण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही जी कोकणातील पारंपरिक खाद्य संस्कृती आहे ती आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, ही आहे वैभवी कुमठेकर. तर वैभवी, तुझं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आणि या सिरीजच्या माध्यमातून आपण या कोकणातील खाद्यपदार्थ आहेत ते जगापर्यंत पोहोचवण्याचे एक छोटंसं काम करत आहोत. आणि आज आपण काय बनवत आहोत?
पुरणपोळी.
पुरणपोळी. आणि या पुरणपोळीसाठी काय काय लागतं?
चण्याची डाळ, गूळ, वेलची, जायफळ, मैदा आणि आपल्या आवडीप्रमाणे.
हां. हां. आणि जे पुरण असतं ना, पुरण ते करण्यासाठी म्हणजे हे इकडे पुरण बनवून घेतलं आहे, हे करण्यासाठी पूर्वतयारी काय करावी लागते?
चणा डाळ भिजत घालावी लागते रात्रभर, किंवा वेळ नसेल तर अगोदर 2 तास भिजत घातली तरी चालते.
हां.
आणि त्याच्यानंतर मग ती कुकरला लावून घ्यायची. आपल्याला काठाची आमटी करायची असेल तर पाणी थोडं जास्त घालायचं आणि त्याच्यानंतर 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये ती व्यवस्थित शिजते.
हां. ओके. आणि पीठ जे आहे ते कसलं वापरलं जातं?
मैद्याचं.
मैद्याचं.
आपण गव्हाचं पण भरू शकतो.
ओके. तर इकडे सुरुवात केलेली आहे.
पटकन गोल होतं. हे बघा, इकडे तयार आहेत 6 ते 7 आणि हे शेवटचे 2-3 राहिले आहेत. साईज महत्त्वाची असते, म्हणजे नाही एक लहान एक मोठीच आहे. <laughs> आणि ही जी कला आहे ती जमायला पाहिजे पॅकिंगची. पीठ एकदम लूज आहे ना, म्हणजे एकदम पटकन गोल होतं.
होय, मग बोट लावून बघ पिठा किती हे आता. ह्याच्यापेक्षा पण हे असतं म्हणजे सही.
इकडे एक बनवायची आणि लक्ष त्याच्यावर पण ठेवावा लागतो. आचरा बीचला आलात ना तर वैभवींचं इकडे चेहरा लक्षात ठेवा. तर बरोबर पार्किंग आहे आचरा बीचची, त्याच्यासमोर मयंक रेस्टॉरंट ना, Dhanlaxmi beach resort आणि मयंक लंच होम हे त्यांचं लंच होम आहे.
Dhanlaxmi beach resort, Mayank lunch home.
इकडे तुम्ही या जेवणाचा आस्वाद घ्या नक्की. आणि याचे सर्व डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि आपल्या पुरणपोळ्या आहेत त्या पूर्ण होत आल्या आहेत लास्ट. ते तेल आहे का डालडा?
ते
तेल डालड्यातले पण बनवतात ना.
आता तू
फुक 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 फुक.
अशी पुरणपोळी छान लागतात खरपूस भाजलेली.
चला, आपले सगळे पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. बाकी सगळं बाजूला राहू दे, मी सिरीज चालू केली आहे, यात फायदा माझाच आहे. व्हिडिओ पण मिळतात आणि खायला पण मिळत आहे. वैभवीने छानपैकी आता पुरणपोळ्या बनवल्या, त्या मी टेस्ट करून बघतो कशा झाल्या त्या. जे असेल ते मी सांगणार आहे आणि बघूया.
शुगर फ्री म्हणजे जास्त गोड पण नाही आहेत आणि कमी गोड पण नाही आहेत, मीडियम आहेत, अगदी सर्वांनी ते खाऊ शकतो. आणि हीच आपल्या कोकणातल्या पारंपरिक खाद्यसंस्कृतीची कमाल आहे, जी सर्वजण आस्वाद घेऊ शकतात. कारण काही जणांना गोड जास्त लागतं, काही जणांना लागत नाही, पण हे खूप छान आहे. म्हणजे कमी गोड आहे, कमी गोड पण नाहीत आणि जास्त गोड पण नाही, ते मीडियममध्ये सुंदरपैकी बनवलेले आहेत. त्याचा मी आस्वाद घेतो. एकदम खुसखुशीत झालेले आहेत, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि माझ्याबरोबर आता पार्टनर आहे, त्याला पण विचारतोय मी कसे लागतात ते. आणि ही अर्धी आधी तो हाताला सर्वेश आहे. आता मगाशी कॅमेरा पकडलेला तो, आता त्याची पाळी, तो खाऊन बघतोय. काय असतात ना, कडू गोड तिखट आंबट खुसखुशीत कडक जबरदस्त,
जबरदस्त, एकदम खुसखुशीत, छान, एकदम सुरेख लागते. पारंपरिक खाद्यसंस्कृतीची हीच एक काय म्हणतात त्याला, खासियत आहे.
खासियत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोकणातील एक पारंपरिक खाद्यप्रकार तो म्हणजे पुरणपोळी, वैभवी कुमठेकर हिच्या हातची पुरणपोळी कशा पद्धतीने बनवली जाते ते पाहिलं. वेळ बदलली जरी असली, कारण पूर्वी चुलीवरती पण सुद्धा छान बनवायचे, वेळ जरी बदलली असली तरी चव मात्र तीच आहे. आणि खूप याच्यात प्रकार होत आलेले आहेत, म्हणजे बनवण्याच्या पद्धती बदलत आलेल्या आहेत, परंतु आपल्या या कोकणाला दिलेला पारंपरिक पुरणपोळीचा खाद्यप्रकार हा सण उत्सवांना जरूर केला जातो. मित्रांनो, तुमच्याकडील अशाच कोकणातील पारंपरिक खाद्यप्रकार त्या चॅनलच्या माध्यमातून जगापर्यंत पोहोचवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ईमेल ID आणि मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपली जी रेसिपी आहे ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या जगासमोर आपण आणण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहोत. तसेच या रिसॉर्टबद्दल सगळे डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तेही तुम्ही चेक करा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.